अ, शेतकरी बांधवांनो, आपण अ, सध्या आहेत अ, शिराढोणमध्ये. तर एक प्लॉटला आम्ही व्हिजिट केलेली आहे. प्लॉटमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या व्हेरायटी आम्हाला इथं दिसत आहेत. तर अ, इथं रेपाळे साहेब जे आहे ते अ, शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणार अशा पद्धतीचं की असे जे काही आपण बेने प्लॉट आपण ज्यावेळेस निवडतो तर काळजी कशी घेतली पाहिजे आणि मिक्सिंग जी काही अ, लागवडीमध्ये वेगवेगळ्या प्रकारची होते आणि मग त्याच्यामुळं काय पुढं तोटे होतात आणि लागवडीसाठी योग्य बेण्याची निवड आणि ऑथेंटिक सोर्स काय असावेत, त्या संदर्भात साहेब जे आहे ते आपल्याला मार्गदर्शन करतील. अ, साहेब, काय सांगताल, आता या प्लॉटमध्ये आपण थांबलो आहे तर इथं काय तुम्हाला परिस्थिती निदर्शनास येते आणि अशा प्लॉटमधलं बेणं निवडावं का नाही आणि नाही निवडलं तर पर्याय काय आपल्याकडे उपलब्ध आहेत?
शेतकरी बंधूंनो, आपण ज्या प्लॉटमध्ये आता आहोत ह्या प्लॉटमध्ये जर पाहणी केली असता तर आपल्याला हा जो ऊस आहे माझ्या हातातला हा एकतीस झिरो दोनचा ऊस दिसतो.
हं.
तर त्याच्या शेजारच्याच लाईनमध्ये जर आपण पाहिलं तर एक आठ हजार पाचचा ऊस आपल्याला पाहायला मिळतो याच्यामध्ये.
हो.
आणि त्याच्या शेजारीच अगदी शेजारी पाहिलं की असा ऊस पाहायला मिळतो की हा, ह्या ऊसाला आपल्याला ऊसाच्या जातीचं नाव सांगता येत नाही.
हं.
म्हणजे एकाच प्लॉटमध्ये जर आपल्याला एकापेक्षा अनेक जाती जर सापडत असतील तर अशा जातीमधलं बेणं आपण लागणीसाठी वापरलं नाही पाहिजे. त्याचबरोबर ज्या जातींचं बेणं वापरायचे त्या जाती महाराष्ट्र शासनातर्फे किंवा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट, मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव यांच्यामार्फत जर प्रसारित झालेल्या असतील अशाच जातींचं जे बेणं आहे जे संशोधन केंद्रावरून आणून कारखान्याच्या प्लॉटवर लावलेलं आहे आणि कारखान्यांचे जे ऊस विकास अधिकारी आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे बेणे प्लॉट्स केले जातात भागामध्ये त्यातलं बेणं वापरलं पाहिजे. यांच्यामार्फत ज्या नर्सरींना आपण कारखान्यांनी बेणे प्लॉट्स पुरवलेले आहेत त्या बेणे प्लॉटमधलं जर बेणं आपण वापरलं तर आपलं उत्पादन जे आहे फक्त चांगलं बेणं वापरल्यामुळे सात ते आठ टन उत्पादन वाढतं. ह्याच्यामध्ये आपल्याला दुसरं पैसे काही जास्त खर्च करण्याची किंवा इतर इनपुट टाकण्याची काही गरज नाही. एवढी छोटीशी काळजी घेतली तरी आपलं उत्पादन हे वाढणार आहे. त्यामुळे असं भेसळयुक्त प्लॉटमधलं बियाणं आपण वापरू नये. धन्यवाद.
बरं, ओके. तर शेतकरी बांधवांनो, जसं साहेबांनी सांगितलं तसं आपण आता इथंच बघा, इथल्या इथं जे आहे ते तीन वेगवेगळ्या व्हरायटी ज्या आहेत इथं आपल्याला दिसत आहेत इथं लगेच. तर हे काही सिलेक्शन बरेच शेतकरी म्हणतात की आम्ही सिलेक्ट करून करू, तर ह्या गोष्टी अ, अ, म्हणजे ग्राउंड लेवलला जे मजूर असतात ते अडाणी असल्यामुळे ह्या गोष्टी शक्य नाही. तर कारखान्यानं आपल्याला भरपूर पर्याय उपलब्ध करून दिलेले आहेत. अनुदानित स्वरूपात रोपं आपल्याला कारखाना देतोय, त्याचा तुम्ही वापर करू शकता किंवा पाडेगाव संशोधन केंद्र असेल किंवा व्ही एस आय असेल, इथून सुद्धा आपण जे आहे ते मूलभूत बेण्याच्या मुळ्या किंवा रोपं जे आहे ते आपण घेऊ शकता.